आपकी जय. सुनील भाऊ गायकवाड, आदिवासी एकता परिषदेचा राज्य सचिव म्हणून काम करतो. आज पाचोरा तालुक्यामध्ये तालुका बैठक घेण्यात आली. तालुका अध्यक्ष धर्मभाऊ भिल, साईनाथ भाऊ आणि संपूर्ण टीम यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी बैठक झाली. या बैठकीचा विषय असे होते की अनेक वर्षापासून पाचोरा तालुक्यातील तसंच जळगाव जिल्ह्यातील भिल्ल समाज हा राहत्या घराखालील जागेला नावे करण्यासाठी आंदोलन करीत आहे. अद्यापही त्यांच्या जागा नावे झाल्या नाही. तसंच प्रत्येक गावामध्ये भिल्ल समाज आहे, तिथे दफनभूमी देखील त्यांच्या नावे अद्यापही झाली नाही. वंश परंपरागत वहिवाट त्यांच्या असून देखील प्रशासन दफनभूमी जागा नावे करण्यासाठी अद्यापही आपला कसूर करत आहेत, उदासीन आहेत. आणि म्हणून असे प्रश्न घेऊन या ठिकाणी बैठकीत आपला सखोल चर्चा झाली. तसेच अनेक वर्षापासून आदिवासींनी आपल्या गायरान जमिनी, गावठाण जमिनी वैधीस आणलेल्या आहेत. सबलीकरण योजना 1984 पासून अंमलात असूनही तिचा अंमलबजावणी जळगाव जिल्ह्यामध्ये झालेली नव्हती. परंतु आदिवासी एकता परिषदेच्या निरंतर 4 वर्षाच्या आंदोलनाच्या माध्यमातून जळगाव जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये आणि प्रकल्प अधिकारी सो पवार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग झाली 5 तारखेला. त्या मीटिंगमध्ये जळगाव जिल्ह्यातील गायरान गावठाण जमीन ज्या आहेत, शासकीय पड गायरान ज्या जमिनी आहेत, ज्या जमिनी गाव आपला महामंडळांना वितरित करण्यात आल्या होत्या परंतु ते वापरत नाही आहे, अशा जमिनी देखील अधिग्रहित करून या योजनेअंतर्गत भूमिहीन आदिवासींना त्या जमिनी वितरित करण्यासंदर्भामध्ये त्यांनी निर्देश दिलेले आहेत. प्रत्येक प्रांतांना त्यांनी आदेश दिलेले आहेत, पत्र दिलेले आहेत. त्यांचा देखील अद्यापपर्यंत फॉलोअप काही मिळाला नाही आहे. आणि म्हणून कंटाळून आज या बैठकीमध्ये असा निर्णय झालेला आहे का आम्ही दिनांक 22/4/2025 रोजी प्रकल्प कार्यालय या ठिकाणी आम्ही आमरण आंदोलन करणार आहोत, आमरण उपोषण करणार आहोत. आणि ते जन आंदोलनाला जिल्ह्याभरातून आदिवासी त्या ठिकाणी जमणार आहेत. संपूर्ण जिल्ह्यामध्ये हे प्रश्न सारखेच आहेत. ठक्कर बाप्पा योजना असून देखील त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायतीने प्रस्ताव दिलेले नाही आहेत. काही गावांनी प्रस्ताव दिलेले आहेत ग्रामपंचायतीने, त्यांना निधी मिळालेला नाही आहे. अशी अवस्था आज आपला आदिवासींची गावामध्ये आहे आणि ही सर्व परिस्थिती बदलली पाहिजे. आणि म्हणूनच आदिवासी एकता परिषद निरंतर अनेक वर्षापासून आंदोलन करीत आहेत आणि आज देखील आंदोलनाच्या माध्यमातून आपले प्रश्न सोडवण्यासाठी आदिवासी एकता परिषद सर्व समाजाला विश्वासात घेऊन आदिवासींमध्ये एक चेतना जागून निर्माण करून जन आंदोलन उभा करीत आहेत. म्हणून संपूर्ण जिल्ह्यातील आदिवासींना आम्ही आवाहन करतो का येणाऱ्या आपल्या 22 तारखेला आपण बहुसंख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावे आणि आपले म्हणणं जिल्हाधिकारी आणि प्रकल्प अधिकारी साहेब यांना द्यावं. आमची मागणी आहे का त्या आंदोलनाला जिल्हाधिकारी जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत चर्चेला आम्हाला सामोरे जाणार नाही, चर्चा होणार नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही. आमचे प्रश्न सुटले पाहिजेत. आमचे प्रश्न जोपर्यंत सुटणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन असंच चालू राहील, असा निर्धार या मीटिंगच्या माध्यमातून समाज बांधवांनी आणि तालुका कमिटीने घेतलेला आहे. एवढंच बोलतो, या ठिकाणी थांबतो. आपकी जय, जिंदाबाद.